जायचं आजपासून टपरी बंद करायची.
आता तिच्या आईला कंपनीतला फोन आलता आणि टपरी आपली बंद.
हा. कोण टपरी?
अगं, या पुण्य वस्तीला आल्यास आपण त्या टपरीच्या जीवावर तर आपला उदरनिर्वाह झालाय.
अहो, तसं नाही, तुम्हाला कंपनीत काम लागले, आता कंपनीतच जायचं.
काय बोलती?
म्हणून तर मी तुम्हाला डबा बनवला.
अरे अरे अरे, बरं असू दे. ती कंपनीत काम आलंय काय मला?
हा, काम आलंय तुम्हाला कंपनीतलं.
हा, बर चालतंय. मला डबा बनवलाय का? मला डबा दे, मी कंपनीत कामाला जातो.
हा.
आणि तुझी तू खानावळ सांभाळ.
हो हो.
हा.
हो, ते माझं काम लागलं.
हा, नाही ना, तू हुशार आहे, पण कसं
हा.
नवऱ्याचं जरा काहीतरी इमेज राहू दे.
म्हणजे?
नाही नाही, म्हणजे कशी बायकोनं काय राजला गड्यानी वाच काय पाहिजे वाचा.
अहो तसं नाही कारभारी, अहो तुमचा बोलण्याचा उद्देश मला कळाला.
हा.
आपण आलो मुंबई वस्तीला, मग बायकाच्या हातात काय असतं नवऱ्याची आबरू.
हा. आबरू.
त्याच्या नाही म्हणजे तुमची आबरू सांभाळायची.
हा. माझी आबरू सांभाळायची. टवार खोळ कोरायची शेजारी.
हा हा.
हो, कंपन्यात लोक जाते, ती ती पोरं सगळे खोली करून आहे ती इथं.
नाही नाही बाई, नाही बाई, मी कशाला त्यांच्या नादाला लागते वर.
कुणाकडे बघशील करशील, नाही तर मी एकटाच रडत बोंबलत गावाकडे माझ्या ढाकणीला जायचो.
अहो नाही नाही, अहो तशी नाही करणार मी.
हो हा, तेवढं ध्यानात ठेव म्हणजे झालं, नाहीतर मला पुन्हा 11 वरच जागा आहे होती ती बी इकली मी.
नाही. हा, नाही नाही, अहो नाही नाही कारभारी, अहो तुम्ही त्याची काळजीच करू नका.
बर बर, चालतंय चालतंय.
हा हा हा, जावा जावा जावा.
मग मग जाऊ का कंपनीमध्ये मी? हा, बर बर. आणि ती खानावळीची व्यवस्थित कर.
हा, ती खानावर माझी मी चालवते.
हा हा, जाऊ का मग? हा, येतो मी.
हो जावा, या या.
हा.
हॅलो, आयला लांब बाबा आलोय आता कोणीकडल्या कोणीकडे. इकडे तर वास येतोय कालवणाचा भाकरीचा. मला वाटतं याच लाईनला आहे त्या काय की खानावळे. जात ओळखीनं ओळख ओळखीनं ओळख काढत आणि एखाद्या खानावळीत जेवण तिघाचं तयार करायला होतो. हे कोण तर बाय दिसती या, हिला आपण विचारलं पाहिजे. ओ बाय, नमस्ते.
हॅलो. नमस्ते पाहुणे, नमस्ते.
इथलंच काय तुम्ही?
हा, इथलीच मी.
आयला बाय तर बरी दिसते बाबा. काय धंदा उद्या काय करता?
अहो तुम्ही बोर्ड वाचला नाही का?
काय काय वाचलं
ही बोर्ड वाचला नाही का म्हणलं तुम्ही?
का म्हटलं मोर्च वाचलं नाही का
बोर्डच वाचायला आला काय तुम्ही इथं?
नवा ये वा बोर्ड.
हा, काय बोर्ड आहे बघितलं का?
काय ताराबाईची वळवळ?
ओ अहो ताराबाईची खानावळ.
हा खानावळ.
हा,
हा ते खालचं चुकलंय ना खच.
तुमचं खालचं कसं चुकतंय हो सारखं?
नव, तिथं तिथं तिथं.
इथं मी.
या अक्षरात.
हा, हा.
बरं, आम्ही आहे लांबची माणसं.
बर बर.
आम्ही आहेत तिघ जण.
मग?
खानावळ म्हणल्यावर आता तुम्ही जेवण तयार करून देत असाल की?
हो, देते ना.
आहे ना, बरं झालं बघा बाय, तुम्ही आमच्या गावाकडल्यावानीच बोलताय.
हा, तुमचं गाव कोणचं हो?
लांबून आलोय हो.
जरा इथं आल्यावर आकडायचं मग.
अरे बट्टे.
आकडायचं जरा इथं आल्यावर.
तेव्हा आम्ही ढाकणीकडला आहे, लातूर जिल्हा, लातूर.
असं असं होय. अहो, मी बी तिथली तुमच्याशी बसेदारचीच आहे.
अरे बापरे, आमच्या खाली आहे काय?
ए, तुमच्या खाली.
म्हणजे त्या लेवलला ढाकणीच्या गाव आहे तिथे दोन चार.
हा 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 हा. होय होय होय.
हा, तिथला आहे काय?
हा.
बरं झालं ओळखीनं, तुम्ही कुठल्या तर रूपानं आम्हाला भेटला.
मग काय तर.
आम्ही तीन माणसं आहे, खेड्यातली माणसं आहे.
हा.
आम्हाला जेवण तयार करून द्या.
पण पैसे किती देणार?
तुम्ही किती घेणार?
एक माणसाला 100 रुपये.
हा?
एक माणसाला 100 रुपये.
लय दर आहे तो तुमचा.
ए, कशाचा?
नव जेवणाचा.
हा.
अहो, मटेरियल आमच्याकडे आहे, तुम्ही तर एका माणसाला किती टाइम घेणार?
किती टाइम घेणार म्हणजे?
म्हणजे जेवण किती टाइम करायचं
हो का पाहुणा, तुम्ही जर असं बोलला का नाही तर पोट भरून मारच खाऊन जाताल तुम्ही.
आयला, आता मी काय माणसं सरळ बोलतो का नाही हो? आता मराठी भाषा तिला मी काय करणार आहे? किती घ्याचाल म्हणलं, जरा खाली सरा.
हा, खाली.
खेड्यातली माणसं आहे आम्ही.
अहो, ही मुंबई वस्ती आहे. अहो, इथं काय तुम्हाला स्वस्त मिळणार आहे?
तुम्ही मुंबईतला आहे, पण आम्ही खेड्यातला आहे. तुमचा रेट जास्त आहे.
कशाचा?
जेवणाचा.
तुम्ही किती देणार?
हा, धरा की तुम्ही 50-50.
50-50 नाही?
हा.
असं का? पण येऊ का पाहुण्या?
हा.
म्हणजे खानावळीचा नियम काय?
काय हो? असं या बरं.
एकच माणसाला जेवण आहे.
का बरं?
अहो, एकच पाटा, एकच ताटा, एक गिलास, एक वाटी आणि तेवढं जेवण.
म्हणजे जागा अपुरी आहे काय?
हा, आपण एकच माणसाने यायचं आणि एकच माणसाने जेवण जायचं.
नवीन खानावळ टाकले काय?
हा.
म्हणजे असं पाय पसरून बसायला येत नाही.
आता तसलं कायच नाही. एकच माणसाने यायचं आणि एकच माणसाने जेवून जायचं.
एका वेळेस एकाने यायचं.
हा.
आणि ते करून जायचं.
काय?
जेवण.
मारच का जाऊ तुम्ही आता?
तसंच म्हणतो तर आम्ही जेवण करून जायचं.
हा.
बर, काय हरकत नाही, ठरलं.
अच्छा, एक एक माणसाला पाठवून द्यायचं.
हा, हा. बारी बारी न, बारी बारी न.
हो, हो.
बारीच लावतो आता.
ए, बारीच लावतो.
जेवणाची.
का आणखी माझ्याकडे घेऊ काय की?
नका नका नका.
का हो?
तुम्ही अवघड जागेला हात घालता.
लागू द्या, कुठं लागायचंय ते.
आता आम्ही जातो, तीन माणसं आहे ते.
हा, एक एक माणूस पाठवून द्यायचा.
बारी बारीनं.
ए,
म्हणजे ह्याच झालं का त्याला बोलवायचं, त्याचं झालं का याला बोलवायचं.
हा हा हा. हा, बरोबर, जावा.
मी तिकडून सोडतो, तुम्ही इकडून लावा मागा.
तुम्हाला लय बरं म्हणते, लय मार खाऊन जातात ते हात द्यावं माझ्याकडे.
म्हणजे जेवला का त्याला पाठवा मुंबईत, चुकला फिकला तर.
जावा जावा.
खायला चला आता जातो.
ए कुठंतरी गेलाच असन, डोक्याने लय हुशार आहे.
बरोबर आहे का?
पण का भुका लय लागले त्या.
लय माझ्या पोटात का?
बाबा येतोय तवा नाही राम जाणं बाबा.
मग काय?
खाली खाजवा की,
काय कर
हा.
हा?
खाली खाजवा की.
कुठं खाजवा?
आम्ही ती लावणी ऐकत आलो.
तुला खाजवायला लावला होता का जेवणाचा ठाव ठिकाण बघायला?
कसं काय जेवण बेस्ट झालं का?
कुणाचं?
तुमच्या जेवला नाही का अजून?
तू काय आमचं मड बसवायला गेलता काय का?
नाही नाही नाही, जेवण तयार करायला टाकलंय का?
आम्ही का इथं भुकेनं पळ झालोय.
ए असं करा, मेळ लावलाय,
हा. लागला का नाही मेळ कुठं? बरं झालं.
मेळ लावलाय. आणि हे बघ, पण घोळ झालाय. बाईनं नवीन खानावळ बांधलेली आहे, जागा पुरे, शेजापाजारीची लोक तिच्यावर जळते.
बर. हा.
ती तिनं आपलं खानावळीचा धंदा खोललाय.
हा.
मग ती काय म्हणली, आपल्या भागाकडलीच आहे.
बर.
ती म्हणले एक एक जण या जेवण करून जा, एक एक जण या बारी बारीनं जेवण करून जा. हा हा, नाही मी म्हणलं गे ती का बी संगच म्हणलं.
एक एक जण आला का तिघ संघ गेलं? हा. बर.
ती म्हणली घोटाळा होईल तिघाचा मी
थोडा चोखायचा तेवढा चोखतो.
आणि बाकीचा ह्याला दे.
चालतंय.
आले आईला आईला हे असं का म्हणते ते बरं? पोटात लई कसं कसं झालंय म्हणते ते. कानवला कुठं एवढा असतो का मंडळी? हा काय तर गडबड झाली काय की त्यांना काय बीज बघतो. ए बाई!
आलं ग आलं माझं कवळ्याचं पिल्लू.
कावळ्याचं डोम कावळ्याचं कसं काय जेवायचं कसं काय?
बरं आहे की. हा, बसा की, पाट टाकलाय पाटावर बसा.
बरं हातरून टाका बरं लवकर जेवायला बसायला.
कशाला? अहो पाट टाकलाय म्हणलं पाटावर बसा का हातरून टाका?
हा पाटावर बसू काय?
हा.
मला वाटलं तळवट बिळवट असतोय काय ते.
नाही नाही, पाट आहे की.
बर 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 बर, हा बसतो आता इथं.
कसा?
वा वा वा. हा आता आणि हे बघा,
हा.
खायाचं मात्र मऊ मऊ हाती आणा.
अहो तुम्हाला काय होट्यानं खायचंच आहे, होट्यानं खायचं.
हा बर बर बसा.
हा.
आईला बाय लय चांगली आहे बाबा, बीड धरून बोलते. अयो ही येड्या येड्याचा बोका बोकाच
ए काय हे याला जिलबी म्हणायचं, जिलबी.
जिलबी आहे काय? हा याला जिलबी म्हणायचंय.
हा.
आणि शेंगदाणा
ए
ह्या शेवचिवड्यातला लय पदार्थ आहे ते बाबा चांगले.
हा असतोय. हा.
या मंडळी जेवायला
ए, ए.
उठा.
हा?
पहिलं उठ.
मध्येच कशाला उठवताय?
पहिलं उठ. उठून उभा राहा.
मध्येच कशाला उठवताय?
एका पाहुणं, ह्या खानावळीचा नियम कसा आहे माहितीये का तुम्हाला? पाठीमागही झालेली नाही गोष्ट, पुढेही नाही होणारी. असला मधला सुटका येत असला तर जेवण करायचं, नसता आलं तसं वाय घालायची, बाहेर लगेच जायचं.
मधला चुटका?
हा.
म्हणजे इथून माग बी नाही झालेली?
नाही.
आणि इथून पुढे बी नाही होणार आहे.
नाही होणार आहे.
मधला चुटका.
मधला सुटका गोष्ट येत असली तर जेवण करायचं, नसलं तर.